आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अध्यक्ष साहेब, शाहमदार बाबाचा उरूस आहे, यात्रा आहे, त्या निमित्ताने काय सांगा? तुम्ही अध्यक्ष आहात इथे या ट्रस्टचे.
ॲक्च्युली पीर शाहमदार दर्गा ट्रस्ट एकलहरे फकीरवाडी ह्या दर्गाचा संदल दिनांक सतरा सतरा एक दोन हजार पंचवीस आणि उरूस पण आपला अठरा एक दोन हजार पंचवीस ह्या काळा कालावधीमध्ये झाला. आमच्या एकलहरे ग्रामस्थांनी हा जो उत्सव आहे तो अगदी हिंदू मुस्लिम एक सख्या भावासारखे ह्या गावामध्ये नांदतात आणि आम्ही एक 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 मनाने, एका दिलाने आम्ही ह्या ठिकाणी हा उरूस साजरा करतो आणि त्याची जी काय परिचिती आहे ते तुम्ही स्वतः बघितलेली आहे, कशा पद्धतीने आपण हा उरूस साजरा केला. आणि याच्यामध्ये मुस्लिम बांधवांपेक्षा हिंदू भावां बांधवांनी किती मोठं योगदान दिलं हे तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. तर हे हे आज नाही, साधारणतः जवळजवळ नाही काहीतरी शंभर वर्षाची परंपरा आजपर्यंत आम्ही चालवलेली आहे आणि देवास करो इथून पुढेही अशीच परंपरा आम्ही चालवत राहू याची आम्ही तुम्हाला गवाही देतो.
संतोष शेठ, एकलहरे गावाचं हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं शाहमदार बाबाचं देवस्थान आहे.
हॅलो, हाँ, मैं जरा एक दो मिनट मतलब मैं मुलाकात ले रहा हूँ.
ही यात्रा संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांना प्रचलित आहे.
एक एक ले रहे.
काय सांगाल या यात्रेबद्दल आणि यात्रेच्या उत्सवाबद्दल? तुम्ही आयोजकामध्ये एक चांगल्या हिरिरीने आणि तुम्ही धडाडीने सहभागी असता. देवस्थानचा विकास असेल नाही का, देवस्थानचे जे पायऱ्या वगैरे झाले किंवा गार्डनचं काम झालं असेल, यामध्ये तुम्ही अग्रभागी.
खरं पाहिलं तर आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं ट्रस्टच्या की शंभर वर्षांची परंपरा असलेलं हे संदल किंवा यात्रा असेल आणि गावातला अखंड हरिनाम सप्ताह, यात्रेच्या अगोदर सात दिवस हा अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो. त्याच्यानंतर एक दिवस अखंड हरिनाम सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी जो काला होतो त्या काल्याच्या दिवशी संदलचा कार्यक्रम असतो आणि संदलचा कार्यक्रम झाल्यानंतर हा गाड्या बैलगाड्या शर्यतीचा भव्य दिव्य असा कार्यक्रम असतो. हे तिन्ही दिवस, हे आठ दिवस म्हणजे आमच्या एकलहरे वासियांसाठी आनंदाचे दिवस असतात. याच्यामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक हे वर्षानुवर्ष आम्ही जपत आलोय आणि ते इथून पुढे पण जपण्याचं काम आम्ही करू. आता तुम्ही सांगितलं की वरती शाहमदार बाबाचा जो विकास झाला त्या विकासामध्ये आमच्या एकलहरे ग्रामस्थ प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कुटुंबातला माणूस असेल त्या माणसाने तिथं आपली देणगी वर्गणी देऊन त्या विकास करण्यासाठी तिथं पुढाकार घेतला आहे. जवळजवळ एक कोटीचं काम त्या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी कुठल्याही फंड न घेता हा एवढा मोठा विकासाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. लोकवर्गणीतून हे काम झालेलं आहे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज <clears throat> संदलची मिरवणूक असली तर संदलच्या मिरवणुकीमध्ये आमच्या कलश घेऊन महिला असतात आणि तो डोक्यावरती बाबांची चादर घेऊन या ठिकाणी येतात. आणि हे जर चित्र जर पाहिलं आपण तर खरं वास्तविक पाहता कुठेही असं चित्र नसेल, असं एकलहऱ्यामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक हे दिसून येतं. त्यानंतर आल्यानंतर इथं जो दर्गा, इथं दर्ग्यामध्ये जी चादर चढवली जाते त्यावेळेस हिंदू आणि मुस्लिम आम्ही सर्वजण त्यामध्ये गावचे सरपंच असतील, बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी असतात आणि त्या सगळ्यांच्या साथीने सगळेजण हिंदू असतील मुस्लिम असतील त्या ठिकाणी चादर चढवली जाते आणि इथं नमाज आपला मौलवी फात्या पाडतात आणि तो कार्यक्रम संपतो.
साहिलभाई, येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही यंगस्टर आहात, जसं जे बुजुर्ग लोकांनी किंवा वयस्कर लोकांनी, संतोष भाऊ असतील किंवा माऊली डोके असतील किंवा इतर जे महाराज आहेत, बुवा आहे किंवा आपले अध्यक्ष आहेत इनामदार साहेब, या लोकांनी आतापर्यंत परंपरा जपली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये ही धुरा तुमच्यासारख्या नऊ तरुणांकडे असणार आहे. काय सांगू इच्छिता या ठिकाणी इतकं सुंदर बैलगाडा शर्यतीचं आयोजन, इतके लाखोंचे बक्षिसांचं म्हणजे काय नियोजन इतकं सुपर केलं जातं तुमच्या एक आपल्या एकलहरे गावामध्ये या या देवस्थान देवस्थानच्या उरूस यात्रा निमित्ताने लोक पण मनोभावे भक्तिभावाने इथे येतात.
आत्ताच सांगितल्याप्रमाणे संतोष शेठने सांगितलंय त्या पद्धतीने आणि लहानपणापासून आम्ही यांच्या छत्राखाली छत्र छत्रछायेखाली वाढलोय आणि पंचक्रोशीत आपलं एकलहरे गावाचं जे नाव आहे ते हिंदू मुस्लिम एकतेसाठी मोठ्या प्रमाणात नाव गाजलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की संदलमध्ये या किंवा यात्रेच्या अ, यात्रेमध्ये तुम्ही गाडीची शर्यत असो किंवा अ, दर्ग्याचा सगळा डेव्हलपमेंट आहे, त्या पद्धतीत स ज्या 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 प्रमाणात लोकांनी दर्गन वर्गणी देऊन जे डेव्हलपमेंटसाठी मदत केलेली आहे ते इथून पुढे पण तशी अ, हे राहील.
अबू महाराज, तुम्ही या एकलहरे पंचक्रोशीमध्ये या या हा?
किसन महाराज सांगा. हरिभक्तीपर्यंत किसन महाराज नाव घ्या.
हरिभक्त परायण किसन महाराज, मला पूर्ण नाव माहीत नाही तुमचं.
डोके डोके.
तर आपण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं दरवर्षी या बाबांच्या उरूस यात्रेनिमित्त, देवस्थान निमित्त तुमच्या गावाचं हे अं, ग्रामदैवत आहे, या निमित्ताने आपण आयोजन करत असता. फार सुंदर असं आयोजन असतं. प्रत्येक अं, प्रत्येक जो स- म्हणजे पूर्ण सप्ताहामध्ये रोज जे हरिकीर्तन असतं, त्या त्यानंतर भोजनची पण व्यवस्था असते. इतकी सुंदर अशी मांडव व्यवस्था, स्पीकर व्यवस्था, काय सांगाल त्याबद्दल?
गेली अनेक वर्ष ही जी परंपरा आहे शाहमदार बाबा यात्रा उत्सव आणि अखंड नाम सप्ताह, यावर्षी सप्ताहाचं पंचेचाळीसावं वर्ष होतं आहे आणि हा कार्यक्रम आता यावर्षी पूर्ण पार पडला. खरं पाहिलं तर सर्व ग्रामस्थ मंडळी शाहमदार बाबा यात्रा उत्सव आम्हाला आठवते, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून की शाहमदार बाबाला आपण जेव्हा जेव्हा कार्यक्रम असायचे, लहानपणी ज्या आठवणी असायच्या ते आता ह्या आठवणी बंद कर, या आठवणी ज्या आहेत या आता आम्हाला म्हणजे वयानुसार याची सुधारणा होत गेली, परंपरा वाढत गेली. आपल्या नामयज्ञामध्ये सप्ताहामध्ये सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचं महाराजांचं नियोजन, कीर्तनाचं नियोजन, भजनाचं नियोजन आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून सामुदायिक पंक्ती संध्याकाळी कमीत कमी पंक्तीला या नामयज्ञामध्ये मग त्यामध्ये फकीरवाडी आहे, कानडेमळा आहे, सुलतानपूर आहे, बागवस्ती आहे, शिंदेवाडी आहे, लोंढेमळा आहे, परत वरचा दर्या आहे आणि संपूर्ण मंडळी गावामधील सर्वांनी सहभाग घेऊन सातशे ते आठशे लोक दर दिवस या पंक्तीला जेवतात. सर्वांमध्ये श्रेष्ठ अन्नदान श्रेष्ठ आहे, सुलतानपूर आहे, बागवस्ती आहे, शिंदेवाडी आहे, लोंढेमळा आहे, परत वरचा दर्या आहे आणि संपूर्ण मंडळी गावामधील सर्वांनी सहभाग घेऊन सातशे ते आठशे लोक दर दिवस या पंक्तीला जेवतात. सर्वांमध्ये श्रेष्ठ अन्नदान श्रेष्ठ आहे. महाराज सुद्धा त्याचं वर्णन करू शकतात. तनमन धनाने ही मंडळी आपल्याला सहकार्य करतात. गावामध्ये म्हणजे प्रत्येकाने जे जी कामं उचललेली ती परत होतातच आहेत, परंतु आता शमादाराचं जे काम झालं आपलं पायऱ्यांचं काम, मंदिराची व्यवस्था ही सर्व ग्रामस्थांनी, त्यामध्ये मग सर्व ज्या ज्या लोकांनी देणगी दिलेली आहे आतापर्यंत असा कोणताही कार्यक्रम असा झाला नाही की या शाहमदाराचं जे जीर्णोद्धार झाला त्या जीर्णोद्धारामध्ये सर्वांनी भाग घेऊन अगदी उत्कृष्टपणे असं स सहकार्य केलेलं आहे आणि पुढे बरीचशी कामं अजून आहेत. काही लोक आता जे ना ज्येष्ठ लोकांची काही मंडळ ना ऐकतात काम, परंतु आपल्याला सुद्धा आपण जे हाती घेतलेले काम आहे, मग शाहमदार बाबा असो, अजून काही मंदिराची कामं असो, ती सर्वांनी एकत्र येऊन सर्वांनी सहकार्य करायचं आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी चांगलं जर योगदान दिलं तर आपण समाजाच्या शाहमदार बाबाच्या कृपेने आपण कधीच कमी पडणार नाही. आता सुद्धा या बाबांच्या एका उत्सवामध्ये काही बऱ्याचशा काही अडचणी येऊन गेल्या, पण आता अडचणी असतात त्याला आपण सामोरे जायचं असतं. आता कालाचा आपला संदल झाला, त्या ठिकाणी कलेचं कीर्तन झालं, भोजन व्यवस्था झाली, कमीत कमी दीड हजार लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि संदलच्या वेळेला कमीत कमी हजार लोक होती संदलला. संतोष शेटने सांगितले का ते कळस घेऊन महिला येतात आणि आपला जो फात्यापाडाचा कार्यक्रम असतो त्यावर संदलची चादर, फुलांची चादरी आतरून आपण या भक्ताचं देवाचं स्वागत करतो आणि आता त्याप्रमाणे आपण ही प्रथा पुढे चालू राहिली पाहिजे. त्यामुळे कोणते काही जर असेल तर मग सर्व आपण सर्वांनी विचार करून त्या गोष्टीचा या पुढचा जो काम आहे कार्य ते असं चालू ठेवावं. आणि ज्या आलेल्या कार्यक्रमामध्ये आता शोभेची दारू होती आहे ती पण, परंतु काय करायचं, एखादा कार्यक्रम नसेल झाला तर आपण कोणी खेद करू नये. आणि आता जे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी तनमन धनाने या कार्यक्रमाला उत्स्फूर्त साथ दिली. बैलगाड्या शर्यतीसुद्धा पार पडल्या आहेत. दोन दिवसाच्या बैलगाड्या शर्यती आहेत, त्याचे नियोजन अगदी तरुण मुलांनी वाड्यावस्त्यांनी सर्वांनी आपलं भाग घेऊन आणि खरं तर म्हणजे शाहमदारची एक अशी एक इच्छा आहे सर्वांची, कोणता इनाम घेताना आपण आपल्या गावासाठी, आपलं गाव लहान आहे, वाडी लहान आहे, परंतु आज आपण इनाम जर पाहिला तर आज दोन लाख रुपये इनामाला लागतात. त्या इनामासाठी सर्व कळंब असेल, चांडोली असेल, नांदूर असेल, अन्नदानामध्ये सुद्धा नांदूरच्या मंडळींनी या ठिकाणी भाग घेतला, त्यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया. आणि पुढील हे जे कार्य आहे शाहमदार बाबाचं आणि हे देवाचं कार्य आहे, संत आणि भक्त यांचं कार्य नेहमी चालू राहावं अशी आपली इच्छा आहे आणि ते कार्य सतत चालू राहील अशी मी शाहमदार चरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत थांबवतो. रामकृष्ण हरी.
माऊली शेठ, हिंदू मुस्लिम एकतेचं हे जे शाहमदार बाबा देवस्थान आहे, या या देवस्थानबद्दल आणि आपल्या या ग्रामदेवताबद्दल काय संदेश द्याल? आजची जी प- काही लोक, काही युवक मंडळी असेल किंवा काही विघ्न संतोषी मंडळी असेल, भरकटलेली असतात, त्यांच्याकरता काय संदेश द्याल थोडक्यात?
नाही नाही बोलता येत.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.